शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिलिंद भोर या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत तरकारीचे बाजारभाव दिनांक 22/4/2022 वार शुक्रवार, उपबाजार समिती otur या ठिकाणचे तरकारी बाजारभाव आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जी तरकारी आहे तर ती म्हणजे फ्लावर आहे आणि फ्लावरची जी काही आवक आहे 1066 पिशवी आहे. फ्लावरला जो काही 10 किलोचा बाजारभाव मिळालेला आहे तर तो म्हणजे 50 रुपयापासून 125 रुपये म्हणजे 5 रुपये किलोपासून 12.5 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर कोबी आहे तर कोबीचं जी काही आवक आहे तर ती 215 पिशवी आहे. कोबीला 10 किलोला बाजारभाव 10 रुपयापासून 40 रुपयापर्यंत म्हणजेच 1 रुपये किलोपासून 4 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर जी काही फरशी आहे तर फरशीची जी आवक आहे 117 पिशवी आहे आणि फरशीला जो काही हायेस्ट आत्तापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे तर तो म्हणजे 500 रुपयापासून 1200 रुपये म्हणजेच 50 रुपयेपासून 120 रुपये किलोपर्यंत फरशीला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर वालवड आहे तर वालवडची 4 पिशवीच आवक झालेली आहे. वालवडला जो काही बाजारभाव मिळालेला आहे 10 किलोप्रमाणे तर तो म्हणजे 200 रुपयापासून 590 रुपये म्हणजेच 20 रुपये किलोपासून 59 रुपये. त्याच्यानंतर जी काकडी आहे तर काकडीची जी आवक आहे 515 पिशवीची काकडीची आवक आहे. काकडीला जो काही 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 50 रुपयापासून 120 रुपयापर्यंत म्हणजे 5 रुपये किलोपासून 12 रुपयापर्यंत काकडीला बाजारभाव मिळालेला आहे. आता त्याच्यानंतर जी काही मिरची आहे तर मिरचीची आवक आहे तर ती 117 रुपये आहे आणि मिरचीला जो काही 10 किलोचा बाजारभाव मिळालेला आहे तर तो 400 रुपयापासून 900 रुपयापर्यंत म्हणजेच मिरचीला एका किलोला जो बाजारभाव आहे तर तो म्हणजे 40 रुपये किलोपासून 90 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर जो काही घेवडा आहे तर घेवड्याला 26 पिशव्यांची आवक झालेली आहे आणि घेवड्याला जो काही प्रति 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 400 रुपयापासून 751 रुपये म्हणजे 40 रुपयापासून 75 रुपये किलोला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर वांगी आहे तर वांग्याची 136 पिशव्यांची आवक झालेली आहे. वांग्याला जो काही बाजारभाव आहे तर तो 30 रुपयापासून 100 रुपये म्हणजेच 3 रुपये किलोपासून 10 रुपये किलो. त्याच्यानंतर बिटाची जी काही आवक झालेली आहे तर ती म्हणजे 61 पिशवींची आवक झालेली आहे. बिटाला 10 किलोला बाजारभाव 20 रुपयापासून 101 रुपये म्हणजेच 2 रुपये किलोपासून 10 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर जी काही चवळी आहे तर चवळीची आवक 49 पिशवी झालेली आहे आणि चवळीला हायेस्ट बाजारभाव आहे तर तो म्हणजे 200 रुपयापासून 416 रुपये म्हणजेच 20 रुपये किलोपासून 41 रुपये 60 पैसे असा दर मिळालेला आहे. त्याच्यानंतर पावटा आहे तर पावट्याची 2 पिशव्यांची आवक झालेली आहे. पावट्याला 300 रुपयापासून 690 म्हणजेच 30 रुपये किलोपासून 69 रुपये अशी पावट्याला हा बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर जी काही दुधी आहे तर दुधीला 53 पिशव्यांची आवक झालेली आहे. दुधीला 10 किलोचा बाजारभाव 30 रुपयापासून 70 रुपये म्हणजेच 3 रुपये किलोपासून 7 रुपये किलोपर्यंत.
गवार आहे तर गवारीची जी आवक आहे 332 पिशव्यांची आवक झालेली आहे. गवारीला 10 किलोचा बाजारभाव 100 रुपयापासून 312 रुपये म्हणजेच 10 रुपयेपासून 31 रुपये 20 पैसे गवारीला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर वाटाणा आहे तर वाटाण्याची आवक 115 पिशव्यांची झालेली आहे. वाटाणाला जो काही 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो 30 रुपयापासून 761 रुपये म्हणजेच 30 रुपये किलोपासून 76 रुपये किलोपर्यंत वाटाण्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर भेंडी आहे तर भेंडीची जी आवक आहे 96 पिशव्यांची आवक झालेली आहे आणि भेंडीला जे काही 1 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 10 रुपयापासून 22 रुपयापर्यंत भेंडीला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर तोंडली आहे तर तोंडल्यांची 24 पिशव्यांची आवक झालेली आहे. तोंडल्याला 10 किलोचा बाजारभाव आहे 200 रुपयापासून 400 रुपये म्हणजेच 20 रुपये किलोपासून 40 रुपये किलोपर्यंत. त्यानंतर जे काही गाजराची आवक झालेली आहे तर ती म्हणजे 63 पिशव्यांची आवक झालेली आहे. गाजराला 10 किलोचा बाजारभाव 50 रुपयापासून 211 रुपये म्हणजेच 5 रुपये किलोपासून 21 रुपयापर्यंत गाजर हे विकले गेलेले आहे. त्यानंतर दोडका आहे तर दोडक्याची आवक 9 पिशव्यांची झालेली आहे. दोडक्याला 10 किलोचा बाजारभाव 50 रुपयापासून 150 रुपये म्हणजेच 5 रुपये किलोपासून 15 रुपयेपर्यंत दोडक्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर ज्या काही कैऱ्या आहेत तर कच्च्या कैऱ्यांची 21 पिशव्यांची आवक झालेली आहे. कैऱ्यांना जो काही 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 10 रुपयापासून 259 रुपये म्हणजे 10 रुपये किलोपासून 25 रुपयापर्यंत किलोला बाजारभाव मिळालेला आहे कैऱ्यांना. त्याच्यानंतर जी काही शिमला मिरची आहे तर शिमला मिरचला 212 पिशव्यांची आवक झालेली आहे आणि त्याला जो 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 150 रुपयापासून 311 रुपये म्हणजेच शिमला मिरची आहे तर ती 15 रुपये किलोपासून 31 रुपये किलोपर्यंत मार्केटमध्ये चाललेली आहे. त्याच्यानंतर टोमॅटोची जी काही आवक आहे तर ती 12 पिशव्यांची आवक झालेली आहे. टोमॅटोला जो काही दर मिळालेला आहे तर 50 रुपयापासून 136 रुपये म्हणजे 5 रुपये किलोपासून 13 रुपये किलोपर्यंत टोमॅटोला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर शेवटची तरकारी आहे तर ती म्हणजे कारलं आहे तर कारल्यांची 48 पिशव्यांची आवक झालेली आहे. कारल्याला जो काही 10 किलोचा बाजारभाव आहे तर तो म्हणजे 100 रुपयापासून 241 म्हणजेच 10 रुपये किलोपासून 24 रुपये किलोपर्यंत कारल्याला बाजारभाव मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही जर तरकारीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण दररोजचे जे तरकारीचे बाजारभाव आहे तर तुम्हाला मिलिंद भोर या यूट्यूब चॅनलवरच बघायला मिळणार आहेत. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोच.